मैदानामध्ये उपस्थित झालेले आहेत, त्यांच्या या ठिकाणी स्वागत आहे. भव्य बैलगाडा शर्यत.
सुटला सुटला गट क्रमांक अकरा सुटला. बळीराजा केसरी मैदानातील अकरा पोहतो आणि अकरा मध्ये लढत चालू. एकला मुंबईकर आहे, तिकडे बुलेट आहे तऱ्याल तिकडे सुंदर अशा दोघात लढत अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणी बघा कुणी डबल टाप टाकला. घ्या बारा लावून घ्या,
या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं हेमंत वस्ताद हेमंत बाबा पाटील काटीकर यांचा या बैलाच्या केसरी बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं आगमन आहे. स्वागत आहे वस्ताद आपलं दत्ता भैया मगर मित्र परिवार यांच्या वतीनं.
घ्या बारा लावून घ्या. एकला संत बाबा प्रसन्न चंद्रकांत आप्पा सावंत कृष्णाई बारामती यांचा आदत केंगा मथुर. दोन ला उत्कर्ष समाधान कांबळे. तीन ला वसंत बाबा प्रसन्न फाकड्याचा फायनान्स वाकळवाडी. चार ला नीलकंठेश्वर प्रसन्न कोहिनूर. पाच ला पाच ला ज्योतिबा प्रसन्न बापूसाहेब पवार.